आता हा टॉप पाहू शकता कशा पद्धतीने तयार झालेला आहे. एकदा मी तुम्हाला जो कटिंग केला होता तो कशा पद्धतीने झालेला आहे पाहू शकता. इथं फुग्याची बाही तयार झालेली आहे. इथे पाठीमागचा भाग अशा पद्धतीने तयार झालेला आहे. फिटिंग अगदी परफेक्ट आलेला आहे व सुंदर असा ड्रेस हा तयार झालेला आहे. तो कसा कट केला व कसा स्टिच केला हेही तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आता याची पॅन्ट पाहू शकता, पॅन्ट कशा पद्धतीने तयार झालेली आहे. पॅन्ट ही अशा पद्धतीने तयार झालेली आहे. खाली बॉटम आहे, इथे समोर चुन्या घेतलेल्या आहेत व जो आहे तो अशा पद्धतीने ड्रेस व टॉप दोन्हीही तयार झालेले आहेत. तर अगदी परफेक्ट पद्धतीने तुम्हाला मी इथे शिकवलेलं आहे. पाहू शकता पॅन्ट किती सुंदर तयार झालेली आहे. अगदी रेडीमेड जशी असते त्याच पद्धतीने तयार झालेली आहे व टॉप जो आहे तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर हा तुम्हाला जर ड्रेस आवडला असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका व असे नवनवीन व्हिडिओ. आज आपण जो ड्रेस शिवणार आहोत तो त्याची मापे अशा पद्धतीने आहेत. पूर्ण उंची जी आहे ती छत्तीस इंच आहे, बाही सहा इंचाची आहे, शोल्डर सोळा इंच आहे, कमर घेर जो आहे तो तेहतीस इंचाचा आहे, सीट घेर बेचाळीस इंचाचा आहे. अपेक्स टू शोल्डर जे आहे ते अपेक्स टू शोल्डर साडे दहा इंच आहे. अप्पर चेस्ट जी आहे ती छत्तीस इंच आहे, अपेक्स टू अपेक्स आठ इंच आहे व छाती जी आहे ती एकोणचा एकोणचाळीस इंच आहे. फुग्याची बाही व गोट घ्यायचा आहे. समोरचा गळा सहा इंच आहे, पाठीमागचा गळा गोल व सहा इंचाचा आहे व जी पॅन्टची उंची आहे ती अडतीस आहे व कमर जी घेर जो आहे तो सदतीस इंच आहे व सीट घेर जो आहे तो बेचाळीस इंच आहे. अशा पद्धतीची ही मापे आहेत. तर ही मापे कशा पद्धतीने टाकायची आहेत ते मी आज तुम्हाला शिकवते. तर त्यासाठी मी इथे दोन मीटर अस्तर घेतलेला आहे. अस्तरला अशा पद्धतीने एक फोल्ड करायचा आहे. आता पहिल्यांदा पाहायचं की आपला सीट घेर किती आहे. तर सीट घेर जो आहे तो बेचाळीस इंच आलेला आहे. बेचाळीसचा चौथा भाग जो आहे तो साडे दहा इंच येईल. तर साडे दहा प्लस एक इंच म्हणजेच आपल्याला साडे अकरा इंच इथे आपल्याला रुंदी लागेल. तर ही रुंदी आधी चेक करायची की आपल्याला साडे अकरा बारा इंचापर्यंत हे कापड हवं आहे. तर आपण इथे बारा इंचाची घडी घालून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला जे लागणारं कापड आहे इतकंच लागेल हे मी इथे सांगत आहे. आता पहा, इथून आपल्याला सरळ एक रेष आखून घ्यायची आहे आधी.
आता पहिल्यांदा जी शोल्डर आहे म्हणजे शोल्डर सोळा इंच आलेले आहे त्याचा आपण निम्मा करायचा आहे, म्हणजे सोळाचा निम्मा आठ इंच येईल. इथे आठ इंचाला एक खूण करून घ्यायची आहे. त्याच्या खाली आपण एक इंच अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. हे सर्व मापांच्यासाठी सेम मार्जिन राहील अशा पद्धतीने ही मापे आहेत. तर आता इथून व इथून ही रेष तिरकी जोडून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला छातीचा सहावा भाग म्हणजे जी छाती आलेली आहे त्याचा सहावा भाग करून घ्यायचा आहे. अ जर तिथं कॅल्क्युलेटर आहे द्या, कॅल्क्युलेटर द्या. कोण आहे? आता पहा छाती एकोणचाळीस इंच आहे, तर एकोणचाळीस इंच भागिले सहा करायचा आहे, तर त्याचा सहावा भाग जो येईल म्हणजे साडेसहा इंच येईल. तर साडेसहा प्लस अर्धा इंच करायचा आहे, कारण साडेसहा इंच हा सहावा भाग आहे व त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचा आहे व इथे एक मार्क करून घ्यायचा आहे. हा आपला अप्पर चेस्टचा भाग झाला. आता आपल्याला जे मार्क करायचे आहे ते सर्व सर्व मार्क करून घेऊया. म्हणजेच याचा मिडल घ्यायचा आहे व इथून आपल्याला सर्व मापांना मार्जिन करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा अपेक्स टू शोल्डर म्हणजे शोल्डर पासून आपला जो मिडल पॉइंट येतो तिथपर्यंत माप हे दहा आलेलं आहे, त्यामध्ये प्लस अर्धा इंच म्हणजे साडेसात दहा इंचावरती एक खूण करायची आहे. आता कंबर जी आहे ती इथे साडे तेरा इंच आहे. आता सीट घेर जी येणार आहे ती एकवीस इंचाला येणार आहे, म्हणजेच इथून शोल्डर पासून एकवीस इंचावरती सीट घेर येईल व जी उंची आहे ती छत्तीस इंच आहे, तर छत्तीस प्लस इथे मी दोन इंच दीड इंच करते म्हणजे साडे सदतीस इंच उंची येईल. पण आपल्याला हे अस्तर आहे तर अस्तरची उंची दोन इंच कमी घ्यायची आहे, म्हणून मी इथे उंची जी आहे ती पस्तीसला मार्किंग करते, दोन इंच कमी घेते अस्तर. आता ही जी आपण मार्किंग करून घेतलेलं आहे त्याला आपण सर्व सर्व खुणा करून घेऊया, म्हणजेच रेषा थोड्याशा आखून घेऊया म्हणजे लक्षात येईल. ही शोल्डर टू अपेक्सची लाईन आहे, ही कमर घेरची लाईन आहे, ही आपली सीट घेरची लाईन आहे व हा ही जी शेवट आहे ती आपली पूर्ण उंची ची लाईन आहे. तर अस्तर असल्यामुळे मी इथे अस्तर दोन इंच कमी घेतलेलं आहे उंचीपेक्षा.
आता आपण मार्किंग करून घेऊया. आता आपल्याला पहा इथून आपल्याला आर्महोलचं माप मिळाला मिळालेलं आहे. आता आपल्याला शोल्डर मधून काही भाग मायनस करायचा आहे. म्हणजेच काय, तर ज्या वेळेला आपला गळा हा खोल असतो तर त्यावेळेला आपल्याला शोल्डर मधून काही भाग मायनस करायचा असतो. तर तो कशा पद्धतीने करायचा असतो, तर तुम्हाला गळा रुंदी जर इथे आपल्याला घ्यायची आहे ती आधी गळा रुंदी पावणे तीन इंच मी घेत आहे, तीन इंच पावणे तीन इंच गळा रुंदी घेत आहे व इथून तयार शोल्डर माझी जी म्हणजे जी तयार शोल्डर आहे ती साडेतीन इंच घेत आहे. म्हणजे आता हे माझं जे मार्किंग झालेलं आहे साडेसहा इंच ते माझं मायनस करून झालेलं हे शोल्डरचं माप आहे. तर इथे साडेसहा इंचावरती खूण केलेली आहे, इथूनही मी साडेसहा इंचावरती खूण करत आहे. आता इथे तुम्हाला तयार शोल्डर जर साडेतीन इंच पेक्षा कमी हवं असेल तर तुम्ही इथे तीन इंच घेऊ शकता, अडीच इंच घेऊ शकता. म्हणजेच की तुमचं इथे तयार शोल्डर अडीच येणार आहे, अडीच मध्ये प्लस एक इंच असं मिळून मी इथे साडेतीन इंच खूण केलेली आहे. आणि गळा जो आहे तो गळ्याची रुंदी कमी का घेतलेली आहे, कारण गळा पाठीमागचा साडेसात आठ इंचापर्यंत डीप घेऊ शकतो, त्यासाठी गळ्याची रुंदी मी इथे कमी घेतलेली आहे. ज्या वेळेला तुमचा गळा जो कमी असेल त्यावेळेला इथली रुंदी वाढत असते व ज्या वेळेला गळा तुमचा जास्त खोल असेल त्यावेळेला इथली रुंदी ही कमी होत असते. तर आता इथे साडेसहा इंचाला खूण केलेली आहे, इथेही साडेसहा इंचाला खूण केलेली आहे. आता इथून आपल्याला हा भाग सरळ जोडायचा आहे. आता ही जी लाईन आहे ती आपण आता सरळ करून घेऊया. म्हणजेच काय, तर अशा पद्धतीने आपल्याला सरळ लाईन हा पॉइंट व हा पॉइंट जसा आहे तसा हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे. ज्या वेळेला तुमचा गळा जो आहे, आहे तो सहा इंचापर्यंत असतो त्यावेळेला इथून आपल्याला पाव इंच कमी करायचं असतं. मा-, मोजून मार्किंग करा तुम्ही, मी अंदाजे मला मा-, माप माहीत आहे त्यासाठी मी अंदाजे इथे पाहू शकता तुम्ही अगदी बरोबर आलेला आहे पाव इंच, म्हणजेच की अर्ध्या इंचापेक्षा कमी. आणि ज्या वेळेला गळा डीप असेल म्हणजेच आठ इंचाच्या पुढे असेल त्यावेळेला तुम्ही इथे अर्धा इंच कमी करणार आहात. अशा पद्धतीने हे मार्किंग असतं, त्यामुळे गळा अगदी व्यवस्थित फिटिंगचा बसतो. गळ्याला जे गळा लुझिंग होतो तसा गळा लुझिंग होत नाही, तर परफेक्ट गळा हा बसत असतो. त्यासाठी हे अर्धा इंच वरून कमी करायचं आहे डीप गळ्याला. व ज्या वेळेला गळा डीप नसेल पाच साडेपाच सहा इंचापर्यंत असेल त्यावेळेला पाव इंच कमी करायचं आहे. आता इथून आपल्याला तिरकं जे आहे ते एक इंच पाठीमागच्या आकारासाठी व पाव पाऊण इंच समोरच्या आकारासाठी, तर पाऊण इंचला मी खून करते. आता जी ही शोल्डर आलेली आहे त्याचा निम्मा करून घ्यायचा आहे. तर पहा इथे जी शोल्डर आलेली आहे त्याचा निम्मा इथे मी पॉइंट करून घेत आहे. त्याच्या बाहेर इथे पाव इंचाला एक खून करायची आहे व आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
हा आपला गळ्याचा मुंड्याचा आकार झालेला आहे. समोरचा आकार इथे मी दिलेला आहे. आता इथे छातीचं मार्क मार्क करायचं आहे. तर छातीचं मार्क कसं करायचं, तर छाती पहा एकोणचाळीस इंच आहे, म्हणजेच काय तर इथे एकोणचाळीस इंच ही छाती आहे व अप्पर चेस्ट जी आहे ती छत्तीस इंच आहे. हा फरक आहे, म्हणजे इथे आपली अप्पर चेस्ट येणार, इथे चेस्ट येणार. अप्पर चेस्टचं माप छत्तीस आलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तीन पॉईंट पंच्याहत्तर ऍड करायचं आहे. म्हणजेच कसं करायचं, त्यामध्ये आपलं लुजिंग सहित माप पडणार आहे, त्यासाठी छत्तीस छत्तीस सदतीस अडतीस व एकोणचाळीस प्लस त्यामध्ये पाऊण इंच, म्हणजेच पावणे चाळीस इंच आपलं इथे मार्क येईल. तर इथे आपण कॅल्क्युलेटरवरती मेजरमेंट मोजूया. तर छत्तीस ही अपर चेस्ट आहे, प्लस त्यामध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर आपण ऍड करणार आहोत. तर आपलं जे माप आलेलं आहे ते एकोणचाळीस पॉईंट पंच्याहत्तर आलेलं आहे. याचा भागिले आपण चार करणार आहोत. तर आपल्याला जे मार्किंग लुजिंग सहित, म्हणजे आता परत लुजिंगचं माप टाकण्याची गरज नाही आहे, तर नऊ पॉईंट नऊ म्हणजेच दहा इंचाला एक रेष कमी आलेली आहे. हे मार्क जे आहे ते आपलं लुजिंग सहित मार्क पडलेला आहे. आता इथे परत मोजण्याची गरज नाही. आता इथे एक इंच फक्त आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे, म्हणजेच माया ठेवायचा आहे. तर हे आता अप्पर चेस्टचं माप झालं. इथे ही आपली अप्पर चेस्ट आहे. आता इथे चेस्टचं म्हणजे फुल चेस्ट आपली बस्ट म्हणतो तिथे आपलं माप येणार आहे. तर हे मार्क जे आलेलं आहे ते म्हणजेच फुल चेस्ट जे आलेले आहे ती आलेली आहे एकोणचाळीस इंच. तर यामध्ये एकोणचाळीस इंच प्लस त्यामध्ये तीन इंच ऍड करायचं आहे, तर किती येईल, तर बेचाळीस येईल. बेचाळीसचा भागिले चार करायचा आहे, तर आपल्याला इथे साडेदहा इंच येईल. तर इथे साडेदहा इंचावरती आपल्याला एक मार्क करायचा आहे व त्याच्या पुढे आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता हे आपलं अपर चेस्ट झालं, ही अपर चेस्ट झाली, ही फुल चेस्ट झाली. आता इथे कमरेचं माप टाकायचं आहे. कमरेचं असंही माप काढू शकता. पहा इथून व इथून याचा मध्य करायचा आहे व इथे जे येईल ते कमरेचं माप अगदी परफेक्ट येतं. अशाही पद्धतीने तुम्ही कमरेचं माप घेऊ शकता. म्हणजेच तुमचा मुंड्याचा आकार व तुमचा सीट घेरचा आकार याचा मध्य घेतला म्हणजे तुम्हाला अगदी कमरेचं माप परफेक्ट मिळेल. त्याच्या खाली तुम्ही जाऊ नका, त्यामुळे काय होईल की तुमचा शेप इथं बिघडण्याची शक्यता असते. तर याच्यासाठी याचा मिडल करून घेतला तरीही चालेल. आता आपल्याला कंबर जी आहे ती पाहायची आहे. तर कंबर घेर जी आहे ती तेहतीस आहे, म्हणजेच तेहतीस प्लस त्यामध्ये आपण आता लुजिंग सहित तीन इंच ऍड करणार आहोत. तर तेहतीस प्लस तीन इंच म्हणजे छत्तीस इंच आलेले आहे. छत्तीसचा आपल्याला भागिले चार करायचा आहे, म्हणजेच किती येईल तर नऊ इंच येईल. तर कंबरची लुजिंग सहित माप इथे नऊ इंच घ्यायचं आहे, त्यामध्ये प्लस एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता आपल्याला सीट घेरचं माप टाकायचं आहे. ही कंबर झाली, आता सीट घेरचं माप टाकायचं आहे. तर सीट घेर जो आलेला आहे तो बेचाळीस इंच आहे, म्हणजेच बेचाळीस प्लस त्यामध्ये आपल्याला दीड इंच ऍड करा, दोन इंच ऍड करायचं आहे. म्हणजेच बेचाळीस प्लस दोन इंच तर चव्वेचाळीस इंच येईल, भागिले आपल्याला चार इंच करायचं आहे. तर इथे किती येईल तर अकरा इंच मार्किंग येईल. इथे आपल्याला अकरा इंचावरती एक मार्क करायचा आहे व त्याच्या पुढे आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व मार्क करून झालेले आहेत. आता मी इथे आकार जोडून घेत आहे. तर आकार जोडण्यासाठी अशा पद्धतीचं आपला आता मार्किंग येईल. आता हे जितकं माप आलेलं आहे तितकंच माप आपण खालच्या साईडला घेऊन इथे आपण घेर अटॅच करणार आहोत. तर अशाच पद्धतीने हे मार्क आपल्याला जोडायचं आहे. तर आता हे आपलं ड्रेसचं मापाचं कटिंग तयार झालेलं आहे. इथे आपल्याला थोडासा आकार द्यायचा आहे, म्हणजेच इथे गोलाकार द्यायचा आहे, इथेही थोडासा किंचित आकार द्यायचा देऊन घ्यायचा आहे. इथूनही अशा पद्धतीने इथे गोलाकार देऊन इथे अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. आता पहा, अपर चेस्ट कमी आहे व चेस्ट फुल चेस्ट जी आहे ती जास्त आहे. तर हे हेवी साईजचं माप आहे, म्हणजेच बेचाळीस हिप असलेलं व चेस्ट जी आहे ती एकोणचाळीस इंच असलेलं माप आहे. त्यामुळे हे मार्किंग अशा पद्धतीने आलेलं आहे. ज्या वेळेला तुमचं मार्किंग, एक मिनिट, हे माप इथे येणार आहे नऊ इंचाचं व हे माप इथे येणार आहे. तर हा थोडासा बदल होईल पहा. हे मार्क इथे व हा मार्क इथे अशा पद्धतीने मार्किंग होणार आहे. हे आपण ही लाईन चुकलेली आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने आपलं ड्रेसचं मार्क आलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे समोरचं माप झालेलं आहे. आता जर गळा काढायचा असेल तर गळ्याची जितकी रुंदी आहे म्हणजेच पावणे तीन इंच गळ्याची रुंदी आहे. आता गळा जितका घ्यायचा आहे म्हणजेच गळा समोरचा सहा इंचाचा आहे, तर इथे सहा इंचावरती खून करायची आहे व इथे चौकोन आखून घ्यायचा आहे.
इथे अशा पद्धतीने चौकोन आखून घेऊन तुम्हाला जसा हवा आहे तशा पद्धतीने तुम्ही गळ्याचा शेप इथे देऊ शकता. मी फक्त नावाला इथे शेप दिलेला आहे. नंतर मी ज्या वेळेला कॅनव्हासवरती गळ्याचा शेप देऊन मी इथे आकार देईन. आता मी इथे कटिंग करून घेत आहे. तर कटिंग करताना अशा पद्धतीने दोन्ही भाग काढत आहे मी. तर त्यासाठी पाठीमागचा जो आकार आहे तोही आपण इथे थोडासा द्यायचा आहे. पाठीमागचा आकार जो आहे तो अशा पद्धतीने येईल इथून. आता एक पार्ट ह्यातला काढायचा आहे बाजूला व समोरचा जो पार्ट आहे तो इथून आर्मोलचा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला ही एक पद्धत आहे की सिंपलमध्ये ड्रेस कशा पद्धतीने कटिंग करायचा असतो ह्याची ही सिंपल पद्धत आहे. जर तुम्हाला ड्रेसमध्ये अजिबात क्रीज नको, जसं की ब्रँडेड ड्रेस असतात त्याला क्रीज नसते, तर ते ड्रेस कशा पद्धतीने कटिंग करायचे असतात तेही आपण पुढच्या भागात किंवा पाहूया. तर त्याला कसं असतं की इथूनही आपल्याला टक्स मायनस करावा लागतो व इकडच्या साईडलाही टक्स मायनस करावा लागतो. त्यामुळे काय होतं की इथून जो आपल्याला क्रीज येते ती क्रीज नाहीशी होते व इथून ही आपला चेस्टचा जो पार्टला इथे क्रीज येते तीही क्रीज जाते, म्हणजे चुनी येते ती चुनी निघून जाते. तर त्यासाठी मापे जी आहे ती वेगळ्या पद्धतीने असतात. तर ती मापे मी तुम्हाला पुढच्या भागात किंवा आणखीन थोड्या दिवसांनी शिकवीन. पहिल्यांदा आपण हा सिंपल पद्धतीचा ड्रेस आहे तो आधी कट करूया व तो कशा पद्धतीने शिवायचा आहे तेही तुम्हाला शिकवते. आता हे अस्तर ड्रेसचं कापड आहे, तर ड्रेसचं कापड मी उलट करून घेतलेलं आहे. इथून आपल्याला जसा फोल्ड आहे, जशी जसा म्हणजे डिझाईन आहे त्या पद्धतीने आपण इथे एक फोल्ड करून घेत आहोत. आता दोन्ही कापड सेमच आहेत, त्यामुळे काही म्हणजे वेगळं काही कटिंग करण्याची गरज नाही. फक्त पाठीमागचा आकार जो आहे तो ठेवून कट करते, म्हणजे दोन्ही आकार आपल्याला सेम भेटून जातील, कारण अस्तर करेक्ट कट केलेला आहे.
घडीवरती अशा पद्धतीने कापड ठेवायचं आहे. आता खाली उंची फक्त आपल्याला वाढवायची आहे, कारण उंची इथे आपल्याला दोन इंच कमी केली होती, तर ती उंची वाढवण्यासाठी इथे दोन इंचाचा बरोबर मार्जिन आहे. तर इथून मी अशा पद्धतीने लाईन आखते व उंची दोन इंच वाढवते. बाकी यात काहीही बदल करायची गरज नाही. अगदी करेक्ट आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, कमी जास्त न करता अगदी परफेक्ट कटिंग करून घेतलं म्हणजे नंतर कटिंग जास्त करावं लागत नाही. हा पाठीमागचा आकार ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला दोन्हीही आपल्याला आकार मिळतील. आता इथे मी फोल्ड करत आहे व अशा पद्धतीने फिरवून मी इथला आकार कट केलेला आहे व आता आर्महोलचा आकार कट करत आहे. आता हा आपले दोन्ही पार्ट निघलेले आहेत. आता आपण बाही काढायची आहे, तर बाही फुग्याची हवी आहे. तर फुग्याची बाही काढण्यासाठी काय करायचं आहे ते मी तुम्हाला शिकवते. तर हे पहा, कापड जे हे आपल्याकडे शिल्लक आहे, ही डबल कापड आहे. तर डबल कापड जे आहे त्याला मी अशा पद्धतीने एक फोल्ड करते. जर जर तुम्हाला चुन्या अगदी जास्त हव्या असतील तर तुम्ही जास्त कापड घेऊ शकता. जर चुन्या तुम्हाला लिमिटमध्ये हव्या असतील तर तुम्ही हे उरलेलं कापड आहे म्हणजे थोडक्यात चुन्या पण व्यवस्थित हव्या असतील तर तुम्ही कमी कापडामध्ये अगदी व्यवस्थित चुन्या घेऊ शकता. आता इथून जे आहे ते कापड अशा पद्धतीने मी फोल्ड करत आहे, कारण जास्त चुन्या मी ह्या पण भरपूर चुन्या होतील अगदी व्यवस्थित. तर आता एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर जी उंची आहे सहा इंचाची बाही तयार हवी आहे, तर त्यासाठी मी इथे मार्क आपलं बाहीचा पॅटर्न काढलेला आहे. तुमचा जो पॅटर्न असेल तो अशा पद्धतीने ठेवा आणि तुम्ही इथे हा जो भाग आहे तो वाढलेला आहे. आता पहा इथे उंची किती आहे एकदा चेक करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला गोट लावायचा आहे, तो पॅन्टचा गोट आपल्याला लावता येतो. तर इथे पहा साडेसहा इंच माप आलेला आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला तरीही चालेल, म्हणजे सहा इंचाची बाही पाहिजे, अर्धा इंच साडेसहा इंच मी घेतलेला आहे. आता फक्त आपल्याला इथून आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे व हा पार्ट वाढवून घ्यायचा आहे. इथून आपल्याला सरळ आपल्याला अशा पद्धतीने खून करायची आहे. आता आपण कट करणार आहोत.
आता सरळ ठेवून आपल्याला हेही कट करून घ्यायचं आहे. आता पहा, हे जे कापड आहे त्याचा आपल्याला चुन्या करायच्या आहेत. म्हणजेच काय तर हे जे आहे ते अशा पद्धतीने चुन्या सर्व पाडून आपल्याला इथे खालच्या साईडलाही चुन्या घेऊन इथे आपल्याला खालच्या साईडला गोट घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने चुनीची ही बाही कट केलेली आहे. थोडासा इथे मी कापड सरकल्यामुळे थोडासा शेप इकडं तिकडं झाला होता, तर मी तो व्यवस्थित करून घेत आहे. आता पहा, चुनीची ही बाही तयार झालेली आहे. तर टॉप आपला कटिंग करून झालेला आहे, तो कसा शिवायचा तो आपण पुढच्या भागात पाहूया. आता मी पॅन्ट ही सोबतच कटिंग कशी करायची आहे. आता ही सिंपल सलवार आहे, तर ही सिंपल सलवार कशी कटिंग करायची आहे हे शिकवते. तर पहिल्यांदा एक फोल्ड करून घ्यायचा आहे, घडी करून घ्यायची आहे. आता जशी आपली डिझाईन आहे तर अशा लाईन आहे, तर अशाच लाईन ठेवून आपल्याला खालच्या साईडला पहा डिझाईन दिलेली आहे. तर ह्याला अजून एक अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे, म्हणजेच चार पदर कापड झालेला आहे. असं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा उंची घ्यायची, तर पॅन्टची उंची जी आहे ती अडतीस इंच आहे. तर अडतीस मधून आपल्याला सहा इंच वजा करायचा आहे. म्हणजेच पहा इथे उंची जी आलेली आहे ती अडतीस आहे. आता इथे आपल्याला सहा इंच इथून वजा करायचा आहे वरून, म्हणजेच अडतीस प्लस आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. दोन इंच घेण्यापेक्षा आपल्याला इथून जे आहे तेवढंच मार्किंग आपण असा फोल्ड करू शकतो, नाहीतर जर दोन इंच घेतलं तर आपली ही डिझाईन निघून जाईल. त्यासाठी फक्त मी एक इंच एक्स्ट्रा घेत आहे. व ही जी डिझाईन दिसत आहे इथून मी छाती जे माप आलेलं आहे त्यातून सहा इंच वजा करत आहे. म्हणजेच काय तर अडतीस इंच उंची आहे, त्यातून आपल्याला सहा इंचाचा नेपा वजा करायचा आहे. सहा इंचाला मी इथे खूण केलेली आहे. व आता ही जी रेष आहे ती सहा इंचाची मी इथे सरळ आखून घेत आहे. एक लाईन सरळ पकडला म्हणजे लेस रेष अगदी व्यवस्थित येते.
आता इथूनही आपल्याला समोरच्या म्हणजेच घडीच्या समोरच्या बाजूला आपल्याला नऊ इंचाला मार्क करायचा आहे. इथे नऊ इंचाला एक मार्क करायचा आहे. आता इथून आपल्याला जो बॉटम आहे तो बॉटम आपल्याला आठ इंचाचा घ्यायचा आहे लुझिंग सहित व इथे एक मार्क करायचा आहे व ही रेष ह्या रेषेला अशा पद्धतीने जोडायची आहे. अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे व आता आपण कटिंग करून घेऊया. आता ही रेष आपल्याला कट करावी लागेल आधी. आता आपल्याला हा जो भाग आहे तो कट करावा लागेल. आता इथून जो आहे तो आपल्याला व्यवस्थित एक लाईन करून घेते मी. हा आपला खालचा पॅन्टचा पोर्शन तयार झालेला आहे. आता ही हा जो नेपा आहे तो तयारच मिळत असेल तर आपण तयारच लावूया. तर सहा प्लस आपल्याला आता इथे पहा सात इंच आहे, तर सहा प्लस एक इंच म्हणजेच आपल्याला इथे फोल्ड करण्यासाठी एक इंचची पट्टी बास होते. तर कंबर घेर किती आहे, तर कंबर घेर जो आलेला आहे तो तेहतीस इंच आहे. त्यामध्ये आपण दहा इंच ऍड करूया लुजिंग सहित कमरेचा घेरमध्ये. तर तेहतीस प्लस दहा म्हणजेच आपलं किती येईल मार्किंग, तर तेहतीस प्लस दहा इंच तर आपलं त्रेचाळीस येईल. त्रेचाळीसचा निम्मा करायचा आहे भागिले दोन म्हणजेच आपल्याला एकवीस इंचाची पट्टी इथे तयार हवी. आता इथून पहा एकवीस इंच घडीच्या साईडला घेते मी, एकवीस एक इंच शिलाई मार्जिन म्हणजेच आपण इथून आपल्याला एक खून करायची आहे. हा आपला नेपा तयार होईल, म्हणजेच वरचा जो नेपा आहे तो आपल्याला इथे मिळेल. अशा पद्धतीने पॅन्टचंही कटिंग झालेलं आहे. तर हे दोन्ही भाग कशा पद्धतीने जोडायचे, कशा पद्धतीने शिवायचं आहे ते आपण पाहूया.